मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्र, बी सी सी आयने काढले एकशे पंचवीस करोडचे गुपित, खेळाडू खेळाडू असे घेणार वाटून. रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजासाठी बी सी सी आयने केले खास. मित्रांनो, भारताने एकोणतीस जून रोजी वर्ल्ड कप जिंकला. नंतर मुंबईमध्ये त्यांचे जंगी स्वागत झाले. नंतर बी सी सी आयचे अध्यक्ष जय शाह यांनी घोषणा केली की विनिंग टीमला, भारताच्या टीमला एकशे पंचवीस करोडचे बक्षीस देण्यात येणार आहे. तर हे एकशे पंचवीस करोड कोणत्या प्रकारे खेळाडू वाटून घेतील, कोणत्या प्रकारे त्याला डिस्ट्रीब्युशन होणार आहे, त्यांचे कसे, कोणाला किती कोणाला किती बक्षीस जाणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, जे प्लेइंग इलेवनमध्ये अकरा खेळाडू होते जे प्लेइंग इलेवनमध्ये अकरा खेळाडू होते आणि जे चार खेळाडू बाहेर होते, संजू सॅमसन, यशस्वी जयस्वाल हे चार खेळाडू जे बाहेर होते त्यांच्या आणि कोच कोच राहुल द्रविडसाठी या सर्व प्लेइंग इलेवनमधले अकरा खेळाडू आणि ते चार खेळाडू म्हणजे पंधरा खेळाडू आणि राहुल द्रविड कोच यांच्यासाठी प्रत्येकी पाच करोड रुपये असे बक्षीस ठेवण्यात आले होते. आणि जे स्टाफ मेंबर आहेत, जे खाली स्टाफ मेंबर आहेत, batting coach, bowling coach, fielding coach, आणखीन जे काही स्टाफ मेंबर आहेत त्यांच्यासाठी प्रत्येकी अडीच कोटी रुपये असे बक्षीस होते. आणि नंतर जे रिझर्व्ह प्लेयर्स आहे, शुभमन गिल, खलील अहमद, रिंकू सिंग हे रिझर्व्ह प्लेअर होते, तर त्यांच्यासाठी प्रत्येकी दोन कोटी रुपये असे बक्षीस ठेवण्यात आले होते. तर प्लेइंग प्लेइंग इलेवनमध्ये जे खेळाडू होते, भारताची पहिल्या मॅचपासून लास्टच्या मॅचपर्यंत एकच प्लेइंग इलेवन राहिली होती. नंतर रोहित शर्माच्या रोहित शर्मा कॅप्टन होता, त्याने कोणताही टीममध्ये बदल केला नव्हता. लोक शिवम दुबेचा चांगला फॉर्म नव्हता तर त्याला बाहेर काढतील असा अंदाज होता, परंतु रोहित शर्माने कोणतीही हालचाल न करता, कोणतीही गडबड न करता प्लेइंग इलेवनमध्ये तीच प्लेइंग इलेवन ठेवली होती. तर जे अकरा खेळाडू खेळ खेळले आणि जे बाकीचे चार खेळाडू होते, युजवेंद्र चहल, संजू सॅमसन, यशस्वी जयस्वाल हे खेळाडू होते, त्यांना आणि कोच राहुल द्रविड यांना प्रत्येकी पाच करोड रुपये भेटले. आणि जे स्टाफ मेंबर होते, बॅटिंग कोच, बॉलिंग कोच यांच्यासाठी अडीच करोड रुपये भेटले आणि जे रिझर्व्ह प्लेयर्स होते त्यांच्यासाठी प्रत्येकी दोन कोटी रुपये असे त्यांना बक्षीस असे त्यांनी बक्षीस वाटून घेतले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आपण असं आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती आपण नवीनच पहिल्यांदाच आला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.